नमस्कार विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं SD exam या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्र, तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा व्हिडिओ आणला आहे मी. परीक्षेला जाण्यापूर्वी सगळ्या विद्यार्थ्यांनी या गोष्टी करा. जास्त तुमच्यासाठी मोठी गोष्ट नाही, परंतु 100% प्रत्येक विद्यार्थ्याला या गोष्टी केल्यानंतर फायदा होणार. परीक्षेमध्ये सगळ्यात मोठा नुकसान तुम्हाला टाळायचं असेल तर आताच या गोष्टी करा. फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत बघा, मी सांगितलं तेवढंच करा. नमस्कार विद्यार्थी मित्र, उद्यापासून नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे पेपर सुरू होत आहे. विद्यार्थ्यांना खूप मोठा धक्का असा बसला आहे की सेंटर हे डायरेक्ट जिल्हा सोडून आले आहेत, खूप लांब लांब सेंटर आले आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना पेपरला जावं की नाही असा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, कारण की काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, म्हणजे नगर सेंटर निवडलं आहे, अहमदनगर, अहिल्यानगर, नाशिक, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर अशा प्रकारे सेंटर निवडून त्या विद्यार्थ्यांना ठाणे, मुंबई अशा ठिकाणी सेंटर आलेले आहेत. त्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांना मोठा प्रश्न पडला आहे की नेमकं जावं का नाही, कारण की इतक्या लांब जाणं, त्याच्यामध्ये पैसे खर्च होणार, त्यानंतर जीवाची हाल होणार. या सगळ्या गोष्टीचा विचार करून विद्यार्थी बरेच कन्फ्यूजमध्ये आहे. तरी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगणं आहे की तुम्ही 100% जा फॉर्म भरलेला आहेत, पेपर द्या, अनुभव घ्या. तर विद्यार्थी मित्र, अशा प्रकारे बघू शकता 1 ते 8 जुलैपर्यंत हे सगळे पेपर होणार आहेत. 3 शिफ्टमध्ये पेपर होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 7:30लाच पहिलं रिपोर्टिंग टायमिंग आहेत आणि त्यानंतर विद्यार्थी मित्र क्लोज डेट म्हणजे 7:30 ते 8:45 वाजेपर्यंत ते तुम्हाला आतमध्ये घेणार आहेत. त्यानंतर 9ला साधारणतः तरी पेपर सुरू होणार, 9 ते 1 वाजेपर्यंत हा पेपर राहणार, 1ला परत पुन्हा दुसरी शिफ्ट, अशा प्रकारे 3 शिफ्टमध्ये हे पेपर होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे पेपरसाठी जवळजवळ 1.5 लाखापेक्षा जास्त फॉर्म आले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विशेष चांगलं खातं आहेत, ज्यामध्ये व्यवहार वगैरे चांगले होतात, पैशाचा व्यवहार वगैरे या गोष्टी, त्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत. सगळ्यात मोठा विद्यार्थ्यांना त्या फायदा आहेत ज्यांचा IBPS TCS या पॅटर्नवर कमान आहेत, त्या विद्यार्थी इथं चांगले मार्क घेऊन पेपरला मोठा स्कोअर घेतील. पण ज्या विद्यार्थ्यांचं गणित, बुद्धिमत्ता या गोष्टीच्या बरोबर GK आणि GS कमजोर आहे, त्यांच्यासाठी आपण ही PDF आणली आहे. विद्यार्थी मित्र, 100% आजच ही PDF घेऊन टाका. पेपरच्या आधी तुम्हाला रिव्हिजनसाठी मोठं वरदान ठरणार आहे. या PDF बरोबर विद्यार्थी मित्र चालू घडामोडी जवळजवळ डिसेंबर 2024 ते जून आत्तापर्यंतच्या सर्व चालू घडामोडी, ज्यामध्ये महत्त्वाच्या नियुक्त्या, बैठका, आर्मीचे सराव, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्र ज्या पण घटना असतील चालू घडामोडीच्या IBPS पॅटर्नवर याची रचना केली आहे मी या सर्व PDFची. यामध्ये 1,500 ते 2,500 प्रश्नाचा समावेश केला आहे आणि चालू घडामोडीचे 300 ते 500 प्रश्न आहे. त्यामुळं आत्ताच घेऊन टाका, रिव्हिजनसाठी सर्वात मोठं वरदान आहे. GK आणि GSसाठी विद्यार्थ्यांनी आजच ही PDF घेऊन टाका, 100% तुमचा चांगला स्कोअर येणार आहेत. त्यामुळं आत्ताच ही PDF लगेच घ्या या नंबरवर. विद्यार्थी मित्र, याची किंमत फक्त आणि फक्त 40 रुपये ठेवली आहे आपण, लगेच घेऊन टाका.
तर अशा प्रकारे ही PDF आहेत. तसंच जे वनरक्षक वनसेवकची तयारी करतात त्यांच्यासाठी सुद्धा विद्यार्थी मित्र ही PDF आहेत. या विद्यार्थ्यांसाठी आपण ही PDF तयार केली आहे. याचीसुद्धा अशीच रचना आहेत, ज्यामध्ये वन विभागाशी निगडीत तसंच इतिहास, भूगोल आणि जे इतर पंचायत राज, विज्ञान, राज्यघटना तसंच इतर जे सगळ्याच्या सगळ्या टॉपिकचा आपण यामध्ये समावेश केला असून जवळजवळ 1 ते 1,500 प्रश्नाची ही PDF आहेत. नोंदणी आणि मुद्रांक विभागाची पण PDFमध्ये सगळ्या विषयाचा समावेश केला आहे, इतिहास, भूगोल तसंच सगळे सगळे विषय, तसंच वनरक्षक वन विभागाच्या संदर्भातसुद्धा हे PDFमध्ये सगळा समावेश आहेत. त्यामुळे आताच घेऊन टाका. लगेच या नंबरवर विद्यार्थी मित्र व्हॉट्सअप करा किंवा टेलिग्राम चॅनल लिंक दिली आहे आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावर जा, सगळं तुम्हाला कळेल. लगेच घेऊन टाका विद्यार्थी मित्र, लगेच या मेसेजवर नंबरवर मेसेज करा, तुम्हाला 100% या PDFचा फायदा होणार नोंदणी आणि मुद्रांक परीक्षेसाठी. 2 दिवसावर 1 दिवसावर परीक्षा आली आहे, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचे पेपर बाकी आहे त्यांनी रिव्हिजनसाठी लगेच घ्या. 40 रुपये लई मोठी किंमत नाही, पण तुम्हाला रिव्हिजनचं सगळ्यात मोठं वरदान ठरणार आहेत. लगेच घ्या, लगेच या नंबरवर मेसेज करा.